नमस्कार मित्रांनो, तर आपल्या गोट्यावर आज आपण ही गाई शांत जी बसलेली आहे, रवंथ करते, तिचा आपण ते काउंट मोजणार आहे रवंथाचा किती आहे. तर कमीत कमी एका वेळेस तिनं म्हणजे 55 वेळा केलं पाहिजे असं शास्त्र सांगतं. तर आपली गाय किती वेळा करते बघा. हिचा पहिला रवंथ चालू आहे. हा घास गिळल्यानंतर तुम्हाला मी काउंट करून दाखवतो ते किती वेळा रवंथ करते गिळला. ओके, बघा आता 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 88, 89, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88. ओके. तर आपल्या गायनं सायन्स सांगतं 55 वेळा करायचं, आपल्या गायनं 88 वेळा केलं आहे, तुमच्या समोर आहे. तर बघा, म्हणजे माझ्या मनाला समाधानकारक माझा गोठा आहे.